मग तुझी बहीण येऊ राहिली का?
हा.
मला मला तू तर बोलली नाही, तू तर बोलली नाही मला.
हा? नाही ना, मग आता येणार आहे, मला सांगायचं ध्यान नाही राहिलं सकाळी.
हा हा का?
हा.
हा. मग कुठं आली काय फो- फोन तर कर ना.
हा, फोन करा तिला, कुठं राहिली काय आली.
क- करू का करू का फोन करू?
हा, करा फोन.
काय ब- बरं झालं.
मग मी ना लगेच.
ताई.
हा, काय काय आली का?
ये बाबू
हा.
ये.
हा बाई, मला ना मला इतकी खत वाटली होती तुझी, काय सांगू आता.
आली बघ.
हा. मटण आवडत ना तुला?
आणलं लगेच.
हा.
तरी दाजीने सांगितलंच फोन. हा.
तो अगे मला भेटू दे का?
हा. ए, चावट.
काय मला भेटू दे.
बाय.
दाजी अशी काय करू राहिले?
नाही ना, असं नाही.
काय
माझी तुला माहिती आहे ना.
काय पाय चावट.
काय, मा- मला भेटू
काय ग दा- ग बसा हो दाजी.
याच
असं काय?
दाजी अशी काय करू राहिले?
हे असंच आहे अगं, तू आली का असं बावचळवाणी करतो ते.
म्हणजे माझी होतो, माझी होतो आग.
हा, पण मग आता आले
हा.
आता भेटेल बहीण चालेल, पण मला भेट ना.
आ, दाजी ग बसा बाई, तुमचा पानचाटपणा गेलाच नाही अजून तर.
म्हणजे
तुमची ना चेष्टा करायची सवय, जरी मी मिळून ये पण अहो मी इतक्यात आले, पाणी तर पिऊ द्या.
अ, पा-
आपण आले आलेच भेटावं लागत आहे.
हा, भेटल्यासारखंच आहे, बसा.
पन्नास वर्षाच्या वर गेलं तरी बुवा ठिकाणावर येईन.
बाई, तू कशी काढी ती ग या दाजींपाशी?
काय करते मग? पाणी घे, पाणी घे का? धर.
ये बाई, एक तर ऊन इतकं आहे बाबा असं.
पाणी घे आणि मी ना आता स्वयंपाक करीते, खाली बसून पे.
खाली बसून पे, खाली बसून पे. बस बस.
हा
अन जाऊ दे आता बसत हे, मी ना चूल पेटिली.
पिशी घे इकडे. काय आणले खायला मला?
हा.
पाय पाय आता ही बसणं हे
गाजीला.
आता दाजी, तू थोडं तिकडे
इकून बस तू.
बस बस बस.
सरका ना.
अगं बस ना.
मागे सारखा ना बाय.
बस गे बस.
अहो, थोडं मागं तर सरका. आई, आई, आई.
बस.
बस बस बस.
हा, राहू दे राहू दे दाजी.
जा.
सकाळी का अशी निघली होती?
बाई, सकाळी निघले अं, तरी दादा म्हण मी सोडितो तुला, पण म्हणले नको, जाईल मी बसनी, त्यांचे कांदे काढायचं काम चालू आहे.
हा हा हा. हम्म.
मग म्हणले माय मी जाते, पण ऊन इतकं आहे रस्त्यानी का त्याला माप नाही.
मग दादा तुला आणून बसून द्यायचं ना गाडी.
हम्म.
बसून दिलं होतं का?
बसून दिलं होतं.
कोणत्या गाडीला आली?
जेवण केलं का? जेवण करून निघली होती का?
जेवण काच पोहे खाले होते एवढे एवढे, ते गेले वावरात आणि मग मी आले इकडं असं.
हा. मग आता असं करा, मटण घेऊन या, मी लगेच स्वयंपाक करते, भूक लागली तिला.
हा, अजून आणलं नाही का दाजीनी?
नाही आणलं अजून.
बर, तू तर म्हण.
ते म्हणा येते का नाही येते, येऊस तर तिचा भरोसा नाही, अं, तिचं काय खरंय
हा हा
हा मला इथे नाही म्हणलं तशी जाते काय?
म्हणे. हा हा, असं.
हा, मागच्या टायमाला
कोणा मागं बरोबर नाही?
हा.
काय?
कोणा संग जाते काय वाच?
नाही, असं नाही म्हणले कोणा संग जाते तुम्ही, अशी बाचळ्याने बोलत नका जाऊ.
अगं तसं नाही, आता नातही भेटलं म्हणजे मग.
माई बहीण आहे ती, मग अशी असं बोलल्याने येत नाही जायची ती आपल्या घरी.
बाई, या दाजींचा स्वभाव गेलाच नाही बरं.
आणि ती असंच बावचळ्याने बोलत, अगं तू आली का ते बाचळूनच जात, ते फुल डोक्यातून निघून जात.
याच्यामुळं मी तो घरी येत नाही. हा, पण मग म्हणले जाऊ दे आता, कसं आहे, अं, चार महिन्याची राहते पाण्या पावसाची, म्हणले यावा जाऊन.
हा, असं आहे.
पोरं बरे का?
हा, बरे बाई, माय पोरं बरे, पण मानावर
तो सल्ल्या कसं काय तो सल्ल्या
हा.
सले बरं आहे.
मध्ये लय आजारी जात आहे ना?
हा,
अं, आता खातो पितो पण.
हे वल्ल चिल्ल केला का शेवाया कुठे पापड वडे
मानावर म्हणा. हा कुरडया केल्या, पापड केले, वडे केले.
सगळं?
हा सगळं आवाज.
आणि तो डिंगऱ्या का डिंगऱ्या?
तो नाही केलं काहीच.
आणि तो बंगल्यात काम चालू करणार होती ना?
हा चालू आहे काम.
मी काय सगळे, तू आता किराणा आणायला जाय, मग नंतर मी तू आली का मग मी मटण आणायला जातो आम्ही दोघं.
हा? हा.
हा
पैसे देशील का तुम्ही मागून?
हा किराणावाल्या काय म्हणायचं, टिपून ठेव म्हणायचं.
हा हा का?
हा मानावर देणार म्हणा.
दाजी
देईल का तो?
हा दे.
तुम्ही जा ना ताईला खाला.
नाही जाऊ दे, ते ना बोजा बाजाचं
हा
मग तुम्ही चालेल मला गाडीवर घेऊन.
काम ते करते.
हा
नाही ये जाऊ, अगं जवळ आहे किराणा दुकान.
म्हणजे ताईला काम सांगा.
हा बरोबर, ती ती जाते आणायला, किराणाचं काम मी करीतच नाही, तिला विचार पाहिजे.
जर मी आत्ता घेऊन येते तर थांब बैस, मग मी कांदा
हा ये. हा बस आहे तोवर बोलत चालत होय.
लवकर ये बर का.
कापेन, हा स्वयंपाकाला लागन
हा
हा मला ना तुला सांगते तो हातचा असं झाले कधी मटणाची भाजी खाईल.
त्यांना, मग मी आले का त्यांना पाठवून देते. हो नाही नाही, मी तेच करणार आहे.
ए येडे, तिच्या हाताने नका करेल, तो
हा
हा
हाताने बरं.
कोण
पैसा नाही मी किराणा घेऊन आता येते.
हा
लवकर ये ग ताई.
अगं शांती आहे, तिच्या हाताला अजिबात चव नाही आता. काय होईल, उभं वाळून चाललो मी उभं.
हा तुम्हाला काय झालं दाजी, मस्त माजून लट पडले तुम्ही.
हा बरं मी काय म्हणतो?
अहो तू तिकडे सरका ना दाजी तुम्ही थोडे.
अगं म्हणजे नाही ना मला बाय आता इकडे तुझी बहीण नाही ऐकत, आपल्याला वेळ भेटला ती गेले किराणा आणायला, मला इतका आनंद झाला तू आली ना.
हा म्हणून तुम्ही ताईला काढून दिलं का?
हा हा
काय दाजी तुम्ही ना बाई ते ताईनी पाहिलं ना उगं तिच्या मनात काहीतरी संशय यायचा.
नाही तिला काहीच कळत नाही या गोष्टी सगळ्या, काहीच कळत नाही, काहीच खरंच नाही.
हा हा काहीच कळत नाही म्हणजे ती का माणूस नाही काय?
नाही काही अरे तिला पोरस्वार नाही, काहीच नाही, काय सांगते आहे ते बरे आता काय मागाळा अहो मागाळात घातला आई बापाने काय सांगितलं.
हा पोरस्वार नाही म्हणजे ते का तिच्या हातात आहे काय? हा गळ्यात घातलं म्हणजे काय झालं माझ्या ताईला?
अरे खरं तू तुला पास केलं तर मॅ तुला पास केलं तर.
हात काढा तुम्ही
हा राजा हवंय काय येडा फार करते ते.
दाजी, येड्यावान नका करू बाई.
बरं काय बरं आहे ना आजचे दिवस मुक्कामी
हा आजच्या दिवस राहते. मानावऱ्याला जर माहीत झालं ना मी इकडे येले तर मला लय पिशील बाई.
काय फोन करू का सांगू का
नाही ते तो तुमच्याकडे येऊन नाही देत. तो म्हणतो तो मोठ्या बहिणीकडे जाऊ नको तू.
काय
तुमच्या अशा पांचट स्वभाव त्याला माहिती ना.
आणि त्याला काय कधी पाहिलं बरं नाही नाही त्याला कधी पाहिलं का आपल्याला?
तो म्हणतो तो त्या दाजीची नजर चांगली नाही. नाही पण तुमची बोलण्यावरून कळतं ना तुमची नजर वाईट आहे ना.
आणि तुला सांगता येत नाही का का त्यांचं बोलणं असं पहिल्यापासून त्या वेळेस काय झटकन टाकी दुसरं काही नाही.
काय
का काय नाही मला नाहीच, मला आज तू तुला सांगतो मी अजिबात लांबच होणार नाही तुझ्यापासून.
अहो दाजी तुम्ही तो थोडे मोकळे सारखा ना पण. अहो दाजी, अहो कोणी येईल पाहिल काय तुमचं येड्यापणा. हा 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 दार सर दार उघड एखादं बस का नाही एखादं घुसलं म्हणजे मग.
अगं आपल्या घरात कोणीच येत नाही मावाल्या, कोणीच येत नाही. आप- नाही माझ्या दरवाजा मोकळाच राहते न गोष्ट आता कोण आहे माई मेवणी सांगेल ना मी, एवढं काय भेट तू.
हा मेवणी म्हणजे एवढ्या जवळ बसली मेवणी.
हा मग हा राहू दे.
हा
हं. हे नक्का बरं एवढं वाढवलं तो? हा
मला आवडते लसूण सोलाय वाढवले ते.
एकच वाढवले का मग कव्वा मारायला
नाही नाही बाका येवत आहे तुटलं. हा मा का डोक्यात वाय काय दाजी काय बोल राहिले तुम्ही?
नाही ना?
तुमच्या झाले असतील नाही ना?
नाही अरे बाय यायला काय सांगा तुला.
हम्म.
चला इकडं मोरीत.
काय हा नका बाई दाजी.
थोडंसं काम इकडे तुझी बहीण आहे टपक्यात.
हो दाजी, तुम्हाला काही कळतं का? हो नका बाई, तुम्ही लगेच.
अगं तू तो ऐक काय उठ उठ.
हा दाजी का बसा ना.
ऐक ऐक ऐक.
हा काय नका हो, सोडा ना तुम्ही.
चल. ये, तुझी बहीण यायच्या.
नका बाई, नका.
ऐक, एक झटका होईल चल.
नका बाई मला. हा काय झटका?
एक झटका तुला दाखवते इकडे इकडे चाल, इकडे मागे.
हा काय दाखवते
ऐक ना शांती, अगं माझी जीव तो आकडे, अगं ऐक ना.
दाजी तुम्ही? या बा गबसा बरं. एक तर मला आहे ना लई क- हे होऊ राहिलं
तू उठ डोक्याला पडतं. ऐक ऐक ऐक.
अहो सोडा तर खरं तुम्ही.
अगं तू
नका नका. या बाई, मी अशा निघून जाईल बरं का, तुम्हाला सांगते दाजी.
नाही नाही नाही, चल चल चल.
हा आल्या रस्त्याने जाईल निघून, तुम्हाला सांगते.
नाही नको जाऊ नको. ऐक, चल.
नका बाई, माहीत आहे आली तर काय म्हणत.
मी आहे ना, हात पाय धुती म्हणा, हात पाय धुती, अगं हात पाय धुती.
हा नका नका. हा हात पाय दुखले नका हो दाजी.
अरे
अहो काय तुम्ही असं येड्यावानी करू राहिले दाजी. गबासा दाजी, सोडा मला.
ऐक ऐक.
हा अहो मध्ये काय पण तुम्ही येऊ राहिले? हा
अगं वय पटकन मध्ये वय काय लय टाइमपास करतो.
बाई.
कुठे गेली माय बहीण? हे बी कुठे गेले दोघ जण? कुठे गेले ताई?
हा आले आले काय दाजी सोडा.
ए थांब थांब ना, ऐक. काय
काय करू राहिली इकडं?
हा कुठं?
काय करू राहिली इकडं?
ये हात पाय धुत होती.
तोंडा तोंडा.
दोघ जण.
हा ग- अगं इतकं गरम झालं, ती उन्हातून आली प्रवासानं जाम झाली, मग तिला साबण दिला, मग तिला हात पाय धुतले.
हा हा हा. तुमच्या हाताने?
हा नाही का, टावेल बिवेल सगळे बाय, टावेल सुद्धा टावेल सुद्धा दिलता.
तुमच्या हाताने हात धुले का?
धर ना, पुसले का? धर ना, धर पुसून घे.
हा हा अहो दाजी पुसलंय मी.
थांब पाहू, थांब थांब. पुसले ना? हा.
काय येडी तू, कानात लागती या बाबाच्या,
काय
अगं ताई,
येड्यात काढितो तुला.
ते म्हणा, ते म्हणा पाणी कुठे आहे दाजी, मग ती बाटली दिली पाण्याची तिला, हात पाय धुतले तिने.
हं.
अगं दाजी, अहो अगं ताई, मी ना तोंडात पैदावायला गेले ना
हं. हं.
हा
दाजी म्हण तुला काय लागत का साबण बिबन, लगेच मा मागं आले.
हा असं असं
तुला अक्कल नाही, लई येडी बाई तुम्ही.
काय बरं आणला का किराणा?
आणि हे बाबा बाचळेवाणी.
आणला का?
हा आणला किराणा.
हा आणला का? बस गे बस.
किराणा आणला पण येड चाळ नका जो तुम्ही.
नाही काय आता काय केलं सगळे?
मग ते मूर्त काय करत होते दोघ जण?
काय करतो का आता तो पहिले तुला सांगितलं ना आता.
मग वा मटण घेऊन या वा.
बस चल, आपण मटण घेऊन येऊ.
आणि नाही नाही तुम्ही जा दाजी आता.
नाही चल, नाही चल चाल चल.
पाय ग ताई.
नाही ना तिला काय लेट दोघी.
अगं तिला माहिती मटण कसं घ्यायचं, मला काय माहिती.
हा का?
हा तिला माहिती मटण कसं घ्यायचं.